तर लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे की या योजनेअंतर्गत मिळणारी जी रक्कम आहे ती भविष्यात वाढवणार आहेत आणि त्याचबरोबर येणारा पुढचा हप्ता देखील लवकर मिळणार आहे. या संबंधाचीच माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः दिलेली आहे. तर नेमकी पाहूया ही माहिती काय आहे. तत्पूर्वी माहिती पाहण्याच्या आधी या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आपण घेऊन येत असतो. तर येथे पाहू शकता, लाडकी बहीण योजना ही बंद तर होणारच नाही, भविष्यात दरमहा रकमेत वाढ करू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. तर इथे पहा, आपण बघू शकता ही ऑफिशियल बातमी आहे महासंवादची. तर भविष्यात यात वाढ होणार आहे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. कोल्हापूर येथील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांची ग्वाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिलांच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळत असून त्यांचे अर्थकारण बळकट होत आहे. ही योजना बंद तर होणारच नाही, उलट भविष्यात या योजनेतील मिळणाऱ्या दरमहा रकमेत वाढ करू अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. कोल्हापूर येथील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा कार्यक्रमात जिल्ह्यातील हजारो महिलांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. ते यावेळी म्हणाले, कल्याणकारी योजनांची सांगड घालून विकास कामे केली जात आहेत. लाडकी बहीण योजना सर्वसामान्य महिलांसाठी सुरू करण्यात आली आहे, म्हणून तर लोकप्रिय अशा या योजनेत राज्यात एक कोटी चाळीस लाखाहून अधिक महिलांनी सहभाग नोंदविला आहे. यातील एक कोटी दहा लाखाहून अधिक महिलांना दोन महिन्यांचे पैसे वितरित करण्यात आले आहे. सर्वसामान्य महिला आपल्या जीवनात करीत असलेल्या काटकसरीमध्ये दैनंदिन खर्चासाठी हे हक्काचे पैसे महत्त्वाचे ठरत असून यातून महिला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्यास सुरुवात झाली आहे. आता त्यांना घरात पैसे मागण्याची गरज राहणार नाही. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री हसन मुश्रीफ व उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील होते. तर नक्कीच ही महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. येणाऱ्या काळात रुपये दीड हजाराचा हप्ता हा वाढणार आहे आणि महिलांना याचा लाभ नक्की मिळणार आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्यायचं आहे. धन्यवाद. जय हिंद.